Wardha जिल्ह्यातील आर्वी शहरात अनेक वस्त्यांमध्ये नळातून पाणी सतत वाहत असलेले दृश्य आता नेहमीच झालंय. कुठे नळाला तोटी नाही, कुठे लिकेज आहे, तर कुठे वापरल्यानंतर नळ बंद केला जात नाही. परिणामी शेकडो लिटर पाणी रोज वाया जातो. ही समस्या ओळखून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटच्या महिला आघाडीनं समाज हिताची आणि जनजागृती जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली आहे. प्रभाग क्रमांक 4 मधील मायबाई वाड कसबा परिसरातील वस्त्यांमध्ये महिलांनी थेट घराघरात जाऊन पाण्याचं महत्त्व समजावून सांगितलंय. पाणी म्हणजे जीवन आहे हे सांगताना त्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एकच चिंता होती, उद्या पाण्यासाठी आपल्या शहरात संघर्ष उभा राहणार नाही ना? यासाठी त्यांनी स्वतःच्या खर्चातून उघड्या नळांना कॅप लावलाय. केवळ काम केलं नाही तर नागरिकांशी संवाद साधत त्यांनी आवाहनही केलंय की तोट्या हरवल्यास लगेच नवीन लावा, पाण्याचा थेंबही वाया जाऊ देता कामा नये. या उपक्रमामध्ये जिल्हा उपाध्यक्षा शुभांगी कलोडे, तालुका अध्यक्षा मयुरी सपकाळ, रोजगार अध्यक्षा सोनाली जैन, शहर अध्यक्षा सीमा डहाके, शहर अध्यक्ष दिलीपराव बोरकर यांच्यासह दीपा वाकोडे, मोनाली लांडगे, शिल्पा इखा, स्वाती माकोडे, भारती पोटफोडे, वासुदेवराव सपकाळ यांनी सहभाग घेतला. यावेळी परिसरातील अनेक महिलांनी उपस्थित होत्या व त्यांनीही पुढाकार घेतलाय. सामाजिक जाणीवेने प्रेरित होऊन या महिलांनी जो उपक्रम उचललाय तो खरंच काळाची गरज आहे. उन्हाळ्यात पाण्यासाठी त्रस्त होणाऱ्या नागरिकांच्या हितासाठी हा छोटा वाटणारा पण खूप मोठा संदेश देणारा प्रयोग ठरलाय. आता प्रश्न एवढाच आहे की शासन, प्रशासन आणि नागरिक या महिलांकडून प्रेरणा घेतील का, की उद्या पाण्याचा एक थेंबही न मिळाल्यास फक्त एकमेकांवर दोष टाकत बसणार आहे? हे काम केवळ एक राजकीय उपक्रम नाही तर सामाजिक बांधिलकीचं जिवंत उदाहरण आहे. समाजानं अशा कृतीचा आदर करायला हवा आणि प्रत्येकाने पाणी बचतीच्या लढ्यात सहभागी व्हायला हवं, कारण पाणी वाचवणं म्हणजे भविष्य वाचवणं आहे. Garja Maharashtra 24 News करिता अर्जुन लांजेवार, आर्वी, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.